नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक खतरनाक कन्सेप्ट शिकणार आहोत, कोटी कोन पूरक कोन. थंबनेल तुम्ही बघितलंच असेल, भरपूर जणांना प्रश्न येतो कोटी कोन पूरक कोन, बेसिक कन्सेप्ट माहिती नाही, त्यामुळं त्यांचे प्रश्न सोडवता येत नाही त्यांना आणि एक मार्क जातो. तर आज एक मार्क फिक्स करा, कोटी कोन आणि पूरक कोन याच्यावरती कशा टाईपचे प्रश्न येतात ते आपण आज घेणार आहोत. एकदम बेसिक पासून संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल आज आणि नंतर तुमची कधीच कन्फ्युजन होणार नाही. चला सुरू करूया. सगळ्यात पहिलं महत्वाचं, कोटी कोन आणि पूरक कोन म्हणजे काय, बेसिक कन्सेप्ट लक्षात घेऊया. सगळ्यात पहिलं बघा, कोन प्लस कोटी कोन, कोन आणि कोटी कोन यांच्या मापांची बेरीज नव्वद अंशच असते, नव्वद पेक्षा काहीच नाही. मग इथं कोन दहा असेल तर कोटी कोन असणार नव्वद, दोघांची बेरीज असणार, कोन जर इथं दहा अंश असेल कोटी कोन ऐंशी, दोघांची बेरीज नव्वद. किती असेल तो पॉइंट मध्ये पण असेल पण बेरीज किती असणार नव्वद. मग इथं हा समजा पंचवीस असेल तर हा किती असणार पासष्ट. कळलं? कारण दोघांच्या मापांची बेरीज किती पाहिजे नव्वद, त्याला काय म्हणतात कोटी कोन. कळलं? कोटी कोन आणि त्याचा जो संलग्न कोन आहे त्या दोघांच्या मापांची बेरीज किती असते नव्वद अंश. क्लिअर? अरे कन्सेप्ट क्लिअर का? पुढे बघा, पुढे बघणार आहोत आपण पूरक कोन. सेम त्याचप्रमाणे आहे, जो कोन आहे तो कोन प्लस पूरक कोन यांच्या मापांची बेरीज किती असते एकशे ऐंशी अंश. या दोघांच्या मापांची बेरीज किती एकशे ऐंशी अंश. मग किती असेल पॉइंट मध्ये पण असेल पण दोघांच्या मापांची बेरीज किती असते एकशे ऐंशी. म्हणजे समजा याची जर बेरीज, हा जर कोन असेल एकशे सत्तर अंशचा तर पूरक कोन किती असणार दहा अंश. असं नाही का पूरक कोन मोठा असेल, त्या दोघांच्या मापांची बेरीज असणार एकशे ऐंशी, कोणी मोठा असेल त्यामधला कोणी पण. कळलं? मग समजा ह्या कोणाचं माप जर एकशे एकोणऐंशी असेल तर पूरक कोणाचं माप एक, कारण दोघांच्या मापांची बेरीज किती एकशे ऐंशी. कन्सेप्ट क्लिअर? कन्सेप्ट क्लिअर झाले असेल. चला आता प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न बघा, पहिलाच प्रश्न, एक्स अधिक चाळीस या मापाच्या कोटी कोणाचे माप किती? म्हणजे एका कोणाचं माप दिले एक्स अधिक चाळीस तर कोटी कोणाचं माप विचारले. आपली बेसिक कन्सेप्ट, कोन, कोणाचं माप किती आहे? एक्स अधिक चाळीस प्लस कोटी कोन प्लस कोटी कोन, या दोघांच्या मापांची बेरीज किती असते? नव्वद अंश. याच्यापेक्षा जास्त येणारच नाही. मग ह्याची बेरीज आहे, फक्त तुम्हाला कोटी कोनची किती अंशाचं ते काढायचं असेल तर काय करायचंय? सरळ आपल्या नेहमीप्रमाणे आता एक्स इकडं प्लस आहे, चाळीस प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? मायनस. आपल्याला कसलं माप काढायचंय? कोटी कोन. त्याला घ्यायचंय डाव्या साईडला कोटी कोन बरोबर कोटी कोन बरोबर हे नव्वद आहे तसेच, हा एक्स आहे. पहिले काय घ्या? संख्या घ्या, संख्याच्या बाजूला संख्या घ्या. हा प्लस चाळीस आहे, इकडे गेल्यावर काय होणार? मायनस चाळीस. हा प्लस एक्स आहे, इकडे गेल्यावर काय होणार? Minus x. म्हणजेच बघा कोटी कोन बरोबर काय झाले? नव्वद मधून चाळीस गेले, किती राहिले? पन्नास. मोठ्या संख्येला प्लस चिन्ह आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, वजा एक्स. म्हणजे कोटी कोन किती आला? पन्नास वजा एक्स. ऑप्शन नंबर तीन बघा. समजलंय? कोटी कोन आणि त्याचा जो कोन आहे त्या दोघांच्या मापांची बेरीज किती असते? नव्वद अंश. समजलंय? कळलं का आता? त्याचप्रमाणे पूरक कोन बघू. कोटी कोन आहे, अजून त्या टाईपचा काय प्रश्न येतो? कोटी कोनावर अजून कोणत्या प्रकारचा प्रश्न येतो? तर बघा, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या पाच पट आहे, तर त्या कोनाचे माप किती? एका कोनाचं माप सांगितलंय कोटी कोनाच्या पाच पट आहे, किती पट असू काही असू, पण त्या दोघांच्या मापांची बेरीज किती असणार? नव्वद. म्हणजे आपण इथं जर समजा लहान कोण आहे कोटी कोन, कोटी कोनाच्या पाच पट आहे, म्हणजे कोटी कोन लहान आहे, तर आपण इकडे लिहूया कोटी कोन बरोबर आपण काय म्हणणार? एक्स. कोटी कोन बरोबर एक्स. मग त्याचा कोन किती असणार? कोटी कोन त्याचा जो समरूप कोन आहे, जो संलग्न कोन आहे, तो किती पट आहे? कोटी कोनाच्या पाच पट, म्हणजे तो कोन किती असणार? पाच एक्स. या दोघांची बेरीज एक्स अधिक पाच एक्स बरोबर किती असणार? नव्वदच. नव्वद पेक्षा कमी नाही जास्त नाही, ॲक्युरेट नव्वद. मग पाच आणि एक किती झाले? सहा. मग नव्वद भागिले सहा केलं किती आले? पंधरा. एक्स बरोबर किती आले? पंधरा. विचारलंय काय आपल्याला? कोटी कोन विचारला असता तर कोटी कोन आला असता पंधरा. आपल्याला काय विचारलं? त्या कोनाचे माप किती? तो कोन किती आहे? पाच पट. कोटी कोनाच्या पाच पट. कोटी कोन आहे पंधरा, त्याच्या पाच पट किती येणार? पंधरा पाचशे पंच्याहत्तर. त्या कोनाचे माप किती येणार? पंच्याहत्तर अंश. ऑप्शन नंबर तीन. समजलंय? एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं. एकच फक्त कन्सेप्ट लक्षात ठेवायची, तो कोन आणि कोटी कोन या दोघांच्या मापांची बेरीज नव्वद, बस एवढंच कन्सेप्ट लक्षात ठेवायचे. आता पूरक कोनाच्या बाबतीत काय लक्षात ठेवायचंय? त्या कोनाचे माप आणि पूरक कोनाचे माप यांची बेरीज किती? एकशे ऐंशी अंश. कळलं? आता प्रश्न बघा, एका कोनाच्या कोटी कोन त्याच्या आठ पट असेल तर त्या कोनाचा पूरक कोन त्याच्या किती पट असेल?
आता पहिलं तुम्हाला त्या कोणाचं माप काढायला लागेल, त्यावेळेसच त्यानंतरच तुम्हाला हे काढता येईल पूरक कोन त्याच्या कोणाच्या किती पट आहे. कळलं? आता आपल्याला बेसिक कन्सेप्ट माहिती, तो कोन. आता इथं काय सांगितलंय, कोटी कोन त्याच्या आठ पट आहे, म्हणजे तो कोन किती पट असणार, एक्स पट. आता कोटी कोन किती येणार, कोटी कोन त्याच्या आठ पट म्हणजे आठ एक्स. या दोघांच्या मापांची बेरीज किती, या दोघांच्या मापांची बेरीज असणार नव्वद अंश. आठ आणि एक नऊ, नव्वद ला नऊ ने भाग दिला किती आले दहा. त्या कोणाचे माप किती आले दहा अंश. त्या कोणाचे माप आले दहा अंश. त्याचप्रमाणे आता पूरक कोन, आता पूरक कोन आणि तो कोन, कोन आणि पूरक कोन यांच्या मापांची बेरीज किती एकशे ऐंशी अंश. आता तो कोन आहे दहा अंश, मग पूरक कोन किती असणार एकशे सत्तर. आता विचारले काय, पूरक कोन त्याच्या किती पट आहे, पूरक कोन त्याच्या किती पट आहे, त्या कोनाचे माप किती आहे दहा, पूरक कोन किती आहे सत एकशे सत्तर अंश, म्हणजे शून्याला शून्य गेले. पूरक कोन त्या कोनाच्या किती पट असणार आहे सतरा पट. ऑप्शन नंबर दोन. समजले का? पहिले आपण त्या कोनाचं माप काढलं कोटी कोनावरून, कारण कोटी कोनाशी संलग्न दिलेले कोटी कोन किती आहे आठ पट, मग तो कोन किती असणार एक पट. त्या दोघांच्या मापांची बेरीज नव्वद, मग तो कोन आला दहा अंश. मग तो जर कोन दहा अंश आला म्हणजे पूरक कोन किती असणार एकशे सत्तर अंश. मग तो त्याचे किती पट आहे भाग द्यायचं, पट म्हणलं का भाग द्यायचं, कळलं? मग किती पट आला सतरा पट. समजलं सगळ्यांना? आता कोटी कोन पूरक कोन काहीच कन्फ्युजन राहिले नसणार, एकदम क्लिअर झाला असणार. बघा ह्याच्यापेक्षा वेगळ्या टाईपचा काही येणार नाही, आणि आला तरी तुमची कन्सेप्ट लक्षात आहे. कोन कोटी कोन बरोबर नव्वद, कोन पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी. समजलंय? तर पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची. महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. आणि चॅनलला लाईक करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, जास्तीत जास्त फॉलो करायचंय. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर दररोज यायचंय, फॉलो करायचंय. चला आपण आज इथंच थांबूया. Thank you. Jai Hind.